सरकारी कर्मचारी व पेन्शनधारक कर्मचाऱ्यांसाठी आताच्या क्षणाची सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, मोठी खुशखबर आहे. ती म्हणजे आता कर्मचाऱ्यांची थकबाकी ही व्याजासह दिनांक 25 मार्च 2024पर्यंत जमा करण्याबाबत परिपत्रक निर्गमित. पाहूया सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. कर्मचाऱ्यांची थकबाकी ही व्याजासह दिनांक 25 मार्च 2025पर्यंत जमा करण्याबाबत राज्य शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालनालय मार्फत दिनांक 11 मार्च 2025 रोजी महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदरच्या परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की जिल्हा परिषद तसेच मान्यताप्राप्त 100% अनुदानित पदावरील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अध्यापक विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अंशदान व शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्यांच्या अंशदान यावरील व्याज रक्कम अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. जिल्हा परिषद तसेच मान्यताप्राप्त खाजगी 100% अनुदानावरील प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे अनुदाने, शासनाचा हिस्सा व कर्मचाऱ्यांच्या अंशदाने यावरील व्याज रक्कम राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनांमध्ये वर्ग करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. तसेच सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता मान्यताप्राप्त व अनुदानित प्राथमिक शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जमा झालेली रक्कम राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनाखाली वर्ग करणे, लेखाशीर्षे 84420257 व परिभाषिक अंशदान निवृत्तीवेतन जिल्हा परिषदेतील शाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची जमा झालेली रक्कम राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनेखाली वर्ग करण्याकरिता तरतूद अर्थसंकल्पीय वितरण प्रणाली बीम्सवर उपलब्ध करून देण्यात आली आहे. तरी सदरचा निधी दिनांक 25/3/2025पर्यंत 100% खर्च करण्यात यावा असे निर्देश देण्यात आलेले आहे. तर.